माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हे सगळं होत असताना भारतीय जनता पक्षाने लोकशाही कधी सोडली नाही, घराणेशाही कधी अंगीकारली नाही. हा पक्ष कार्यकर्त्यांचाच पक्ष राहिला की या पार्टीमध्ये एखादा चहा विकणारा देखील देशाचा प्रधानमंत्री होतो. ही आपल्या पक्षाने जपलेली एक अत्यंत महत्वाचं आपलं अंतर हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. दोन हजार चौदा साली पहिल्यांदा मोदीजींच्या नेतृत्वात आणि अमित भाईंच्या नेतृत्वात आपण हा निर्णय केला की आता ताकदीनं मैदानात उतरायचं आणि आपली युती तुटल्यानंतर पहिल्यांदा सगळ्या जागा भारतीय जनता पक्षाने लढवल्या आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी पार्टी बनली. भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा मिळवल्या आणि आपला मुख्यमंत्री झाला. पाच वर्ष आपण उत्तम काम केलं, लोकांनी पुन्हा निवडून दिलं, पण उद्धवजींच्या सेनेने बैमानी केल्यामुळे आपलं सरकार गेलं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.